गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ म्हटलं की जिल्ह्यातील एक तगडा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये मोठी लढत असते. यामध्ये महायुतीकडून राहुल प्रकाश आवाडे तसेच महाविकास आघाडीकडून मदन कारंडे, अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे या तिघांमध्ये ही लढत होणार आहे. आज विठ्ठल चोपडे यांनी विक्रमनगर परिसरामध्ये पदयात्रा काढून मोठं शक्ती प्रदर्शन केलं. त्यांच्या होम ग्राउंडवर त्यांनी आज पदयात्रा काढली. यावेळी संपूर्ण भागातून नागरिकांनी स्वखर्चाने रस्त्याच्या विविध रस्त्याच्या दुतर्फा विविध प्रकारची रांगोळी काढली होती व त्यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी विठ्ठल चोपडे यांचं औक्षण करून त्यांच्या पायावर पाणी ओतून फुलांचा वर्षाव करून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच चौका चौकामध्ये स्वखर्चाने नागरिकांनी स्वागत केलं. यावेळी विठ्ठल चोपडे आपल्या दारात आल्यानंतर प्रत्येक घरातील महिलांनी त्यांचं औक्षण केलं व आमचा पाठिंबा तुमच्या पाठीशी आहे, एक माऊली आमदार झाला तर गरीब घराण्याचा आमदार होईल असा आशीर्वाद माय माऊलींनी विठ्ठल चोपडे यांना दिला. आज विक्रमनगर परिसरामध्ये पदयात्रेला महिलांची मोठी उपस्थिती होती. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये विठ्ठल चोपडे यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच शिट्टी या चिन्हावर बटन दाबून त्यांना निवडून आणण्याचं आवाहन महिलांनी प्रत्येक महिलेला केलं. कोणी औक्षण केलं, कोणी हार घालून विठ्ठल चोपडे यांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आश्वासन दिलं. यावेळी हे सर्व पाहून विठ्ठल चोपडे भारावून गेले होते. सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे. विक्रमनगर परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणात विठ्ठल चोपडे यांनी शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण व शहरी भागातून विठ्ठल चोपडे यांना वाढता प्रतिसाद मिळू लागलाय.